टीवी मराथी आपन टीवी मराथी, मी कदम बिग टीव्ही मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूयाच्या ठळक घडामोडी विजयमाला कदम यांच्या वाढदिनी अचकनहळ्ली येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन जत तालुक्यातील अचकनहळली गावच्या सुकन्या विजयमाला साहेब पतंगराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त अचकनहळली तालुका जत इथे रविवारी दोन जून रोजी विविध कार्यक्रमाचं आयोजन केले असल्याची माहिती उपसरपंच समाधान शिंदे व देवस्थान कमिटीचे चेअरमन मधुकर शिंदे सर यांनी दिली दरवर्षीप्रमाणे विजयमाला कदम यांचा दोन जून या वाढदिनी रविवार सकाळी अकरा वाजता होम मिनिस्टर चला खेळ खेळू या पैठणीचा हा कार्यक्रम तसेच महिला मेळावा व हळदी कुंकू सोहळा होणार आहे या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून विक्रम फाउंडेशनच्या संचालिका वर्षाताई विक्रमसिंह सावंत उपस्थित राहणार आहे यावेळी जत तालुक्याचे पाणीदार आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या हस्ते दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थिनींचा सत्कारही आयोजित आहे हा कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या ग्राउंडवरती घेणार आहे विक्रम फाउंडेशन जत ग्रामपंचायत कार्यालय अचकन हळदी भारतीय विद्यापीठ परिवार अचकन हळदी श्री बिसल सिद्धेश्वर देवस्थान कमिटी अचकनहळि यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं असून याचा पंचक्रोशीतील महिलांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन उपसरपंच समाधान शिंदे व चेअरमन मधुकर शिंदे यांनी केलंय